मुलांनो, आपण पोळी, भाजी, आमटी, भाकरी, चटणी, कोशिंबीर असे अनेक पदार्थ खातो. तुम्हाला पिझ्झा, बर्गर असेही पदार्थ आवडतात. विविध अन्नपदार्थांमधून आपल्याला पोषक द्रव्य मिळतात. या प्रत्येक पोषक द्रव्याचं शरीरातलं कार्यही वेगळं असतं. खाल्लेल्या अन्नपदार्थांमधून मिळणाऱ्या अन्न घटकांना पोषक तत्व असं म्हणतात. विविध डाळी, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका यांसारखी सर्व धान्य, मूग, मसूर, छोले अशी कडधान्य, तसंच बटाटा, भोपळा यांसारख्या सर्व भाज्या शरीराला आवश्यक पोषक द्रव्य पुरवतात. काही पोषक तत्व आपल्या शरीराच्या पोषणासाठी अधिक प्रमाणात आवश्यक असतात. त्यांना बृहत पोषक तत्व असं म्हणतात. बृहत म्हणजे मोठे. कर्बोदक, प्रथिन आणि मेद किंवा चरबी ही पोषक तत्व शरीराला जास्त प्रमाणात लागतात. काही महत्त्वाची बृहत पोषक द्रव्ये. कर्बोदके. कर्बोदकांमुळे भूक भागते, पूर्ण होते. कर्बोदक शरीराला ऊर्जा म्हणजेच शक्ती पुरवतात. आपल्या शरीराच्या सगळ्या पेशी, ऊती आणि अवयवांना कार्य करण्यासाठी ऊर्जेची गरज भासते. उदाहरणार्थ, तुम्ही एखादी वस्तू उचलता, चेंडू फेकता, मान वळवता, तुमचं शरीर वाकवता किंवा वळवता किंवा चालता, पळता, उड्या मारता, तेव्हा तुमच्या शरीरातील विविध स्नायू कार्य करत असतात. अशा सगळ्या कृती करण्यासाठी, ऊर्जा पुरवण्यासाठी कर्बोदक इंधनाचं काम करतात. त्याचप्रमाणे तुमच्या शरीरातील विविध इंद्रियसुद्धा सतत काम करत असतात. उदाहरणार्थ, हृदयाचं सतत स्पंदन चालू असतं, म्हणजेच हृदय कायम धडधडत असतं. फुफ्फुसं श्वसन अर्थात श्वासोच्छवास करत असतात. पोट आणि आतडं पचन आणि शोषणाचं काम करत असतात. शरीराच्या सर्व अवयवांपर्यंत रक्त पोचवण्याचं कार्य हे सतत चालू असतं. मेंदू सतत शरीराच्या सर्व अवयवांवर नियंत्रण ठेवतो.
या सगळ्या शरीरांतर्गत म्हणजेच शरीराच्या आत घडणाऱ्या विविध क्रियांसाठी सुद्धा ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा कर्बोदकांमधून मिळते. काही कर्बोदकं शरीरात साठवली जातात. जेव्हा शरीराची ऊर्जेची गरज भागते किंवा पूर्ण होते तेव्हा नंतर गरज पडल्यास ही कर्बोदकं वापरली जातात. काही सहज पचन न होणारी कर्बोदकं असतात, ती तंतुमय असतात. शरीरातल्या न पचलेल्या अन्नाचं सहजपणे उत्सर्जन होण्यासाठी आतड्याची हालचाल सुलभपणे व्हावी लागते. अशी हालचाल या तंतुमय कर्बोदकांमुळे सहजपणे होते. प्रथिनं. प्रथिनं ही शरीरासाठी आवश्यक असणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. प्रथिनांमुळे शरीराच्या पेशी आणि ऊतींची वाढ होते. प्रथिनं पेशींची दुरुस्ती आणि देखभाल करतात. काही विकर आणि संप्रेरक हे स्राव शरीरात पाझरत असतात. शरीरातील विविध क्रियांवर ते नियंत्रण ठेवतात. उदाहरणार्थ पचन, श्वसन, स्नायूंचं आकुंचन, रक्त गोठणे यांसारख्या अनेक क्रियांमध्ये त्यांची मदत होत असते. यकृत, हृदय, मूत्रपिंड, पोट यांसारख्या अवयवांवर संप्रेरक ताबा ठेवतात. शरीरात काही वेळा रोग निर्माण होतात. रोगाच्या विरोधात काम करून रोग पसरू न देण्यासाठी शरीर प्रतिपिंड तयार करतं. त्यामुळे रोगापासून शरीराचं रक्षण होतं. रक्षणासाठी प्रथिनं आवश्यक असतात. डाळी, मांस, अंडी, चीज. मेद किंवा चरबी. आपल्या शरीरातील सर्व अतिरिक्त म्हणजेच जास्तीची ऊर्जा ऊतींमध्ये साठवली जाते. ती मेदाच्या रूपात साठवली जाते. मेदापासून मिळणारी ऊर्जा बराच काळ मिळत राहते. त्यामुळे शरीराला कर्बोदकं मिळाली नाहीत तरी शरीर ही मेदातील ऊर्जा वापरू शकतं. मेदातील म्हणजे चरबीतील ऊर्जेचं ज्वलन झालं पाहिजे. त्यासाठी योग्य व्यायाम केला पाहिजे, नाहीतर चरबी साठून वजन वाढत राहील आणि व्यक्तीला त्रास होईल. तेल, तूप, लोणी यामधून मेद पदार्थ म्हणजेच स्निग्ध पदार्थ मिळतात.
शरीरातील विविध भागांना संवेदना पोचवण्याचं कार्य मेद पदार्थ करतात. शरीरातील हृदय, यकृत, मूत्रपिंड यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांभोवती संरक्षक कवच तयार करून त्यांचं संरक्षण करण्याचं कामही हे पदार्थ करतात. कार्यामध्येही यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे त्वचेखाली मेदाचा थर असतो. हा थर शरीराचं तापमान सुरक्षित आणि कायम ठेवतो. मेदात विरघळणाऱ्या जीवनसत्वांसारख्या पोषक तत्वांचं शरीरात शोषण आणि साठा करण्यासाठीही मेद पदार्थ मदत करतात. सूक्ष्म पोषक तत्वे. मेद किंवा स्निग्ध पदार्थ, प्रथिनं आणि कर्बोदकांच्या तुलनेत खनिज आणि जीवनसत्व कमी प्रमाणात लागतात, मात्र तीही महत्त्वाची असतात. खनिज पदार्थांना सूक्ष्म पोषक तत्व असं म्हणतात. सूक्ष्म म्हणजे खूपच लहान किंवा कमी. ही सूक्ष्म प्रमाणात लागत असली तरी खूप आवश्यक असतात. खनिज. लोहासारखं खनिज हे सर्व पेशी आणि ऊतींपर्यंत प्राणवायू पोहोचवण्यासाठी महत्त्वाचं आहे. कॅल्शियम आणि फॉस्फरस ही खनिज हाडं मजबूत होण्यासाठी मदत करतात. सोडियम आणि पोटॅशियम ही खनिज शरीरातील पाणी आणि क्षारांचं संतुलन कायम ठेवतात. त्याचप्रमाणे मज्जासंस्थेचं कार्य सुरळीत चालू ठेवतात. गडद रंगाच्या आणि हिरव्या पालेभाज्या, गाजर, पालक, टोमॅटो यांमधून खनिज आणि जीवनसत्व मिळतात. जीवनसत्व. खनिजांप्रमाणेच जीवनसत्वांची गरज अगदी थोड्या प्रमाणात असते, मात्र जीवनसत्व महत्त्वाची कार्य करतात. उदाहरणार्थ चांगले निरोगी डोळे, निरोगी त्वचा, मजबूत हाडं यांसाठी अ जीवनसत्वाची आवश्यकता असते. क जीवनसत्व रक्त गोठण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असतं. निरोगी दातांसाठी तसंच जखमा भरून येण्यासाठी आणि रोगकारक जंतूंचा नायनाट करून शरीराचं संरक्षण करण्यासाठी क जीवनसत्वाचा उपयोग होतो. तर ड जीवनसत्व हाडांच्या आणि दातांच्या निरोगी वाढीसाठी आणि आरोग्यासाठी आवश्यक असतं.
बी ट्वेल्व हे जीवनसत्व रक्तातील लोहपेशी तयार करण्यासाठी आवश्यक असतं. जर लोकांनी त्यांच्या आहारात जीवनसत्वांचा पुरेशा प्रमाणात समावेश केला नाही तर त्यांना अनेक प्रकारच्या रोगांना सामोरं जावं लागेल. खाल्लेल्या अन्नाचं पचन होण्यासाठी पाणी हेही आवश्यक असतं. पाणी प्रथिन, कर्बोदक, जीवनसत्व, खनिज याप्रमाणेच शरीराला पाण्याची खूप आवश्यकता असते. शरीरात जवळपास साठ ते पंच्याहत्तर टक्के इतकं पाणी असतं. मूत्राच्या रूपाने पाणी शरीरातील घाण आणि घातक रसायनं बाहेर टाकतं. आपल्या शरीराला जास्त काळ अन्न नाही मिळालं तरी चालतं, मात्र पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. शरीराचं आरोग्य टिकवण्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी पिणं हे आवश्यक आहे. आपण काय शिकलो? जी पोषक तत्व आपल्या शरीराच्या पोषणासाठी अधिक प्रमाणात आवश्यक असतात त्यांना बृहत पोषक तत्व असं म्हणतात. उदाहरणार्थ कर्बोदक, प्रथिन आणि मेद किंवा चरबी. काही पोषक घटक शरीरासाठी खूप कमी प्रमाणात लागतात, मात्र शरीराच्या विकासात आणि नियमनामध्ये ते महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. त्यांना सूक्ष्म पोषक तत्व असं म्हणतात. उदाहरणार्थ खनिज आणि जीवनसत्व. पाणी हा आपल्या आहारातला महत्त्वाचा घटक आहे. आपल्या शरीरात साठ ते पंच्याहत्तर टक्के भाग पाणी आहे. आपण पाण्याशिवाय जगू शकत नाही. ताजी फळं, भाज्या आणि डाळींमधून मिळणाऱ्या तंतुमय पदार्थांमुळे आपल्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं. स्वाध्याय. पुढीलपैकी प्रत्येकाचे महत्त्वाचे कार्य लिहा. कर्बोदक, प्रथिन, मेद. पोषक तत्व योग्य गटात लिहा. खनिज, कर्बोदक, जीवनसत्व, चरबी. गट अ सूक्ष्म पोषक तत्वे, गट ब बृहत पोषक तत्वे.